सटाणा येथील शिक्षकाने चणकापूर धरणात उडी मारून केली आत्महत्या. सटाणा येथील शिक्षकाने कनाशी तालुक्यातील चणकापूर धरणात आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. विलास केशवराव कापडणीस असं मृत शिक्षकाचं नाव आहे. ही घटना रविवारी घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. रविवारी ही आत्महत्या केली होती, पण सोमवारी मालेगाव येथील अग्निशामक दलाला पाचारण केल्यानंतर या शिक्षकाचा मृतदेह मिळाला. रविवारी चणकापूर धरणाच्या आउटलेट क्रमांक एकशे पस्तीसच्या गेटजवळ एका इसमाने उडी घेतल्याची माहिती समोर आली होती, पण त्यावेळेस तो व्यक्ती कोण होता याची माहिती नव्हती. पण धरणाजवळ एम एच एक्केचाळीस ए पी त्रेचाळीस सोळा क्रमांकाची दुचाकी, चप्पल, मोबाईल अशा वस्तू आढळून आल्या. त्यानंतर अभोणा पोलिसांनी शोध सुरू केले, परंतु त्यांना यश आलं नाही. त्यानंतर मालेगाव येथील अग्निशामक दलाला पाचारण केलं होतं. दुसरे दिवशी शोध घेतल्यानंतर सोमवारी विलास केशवराव कापडणीस वय अडतीस शिक्षक यांचा मृतदेह आढळून आला. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, सटाणा, नाशिक.